स्टार श्री स्वामी समर्थ. बांगडी, पैजण आणि जोडवी केवळ सौभाग्याचे वाण नसून आरोग्यासाठी फायदेशीर आहे. सोन्याचे दागिने उष्णता आणि चांदीचे दागिने थंड परिणाम देतात. कंबरेच्या वरील भागात सोन्याचे दागिने आणि कंबरेच्या खालील भागात चांदीचे दागिने घातले पाहिजेत. हा नियम पाळल्याने शरीरातील उष्णता आणि शीतलतेचे संतुलन राहते. बांगडी घालण्याचे फायदे. एक, बांगडी मनगटावर घासली जाते, त्यामुळे हातात रक्तभिसरण संचार वाढतो. दोन, हे घर्षण ऊर्जा निर्माण करते, यामुळे अशक्तपणा जाणवत नाही. तीन, बांगडी घातल्याने श्वासासंबंधी व हृदयासंबंधी आजार होण्याची शक्यता कमी होते. स्टार एल चार, बांगडी घातल्याने मानसिक संतुलन उत्तम ठेवण्यास मदत होते. पाच, तुटलेली बांगडी घालू नये, याने नकारात्मक ऊर्जा वाढते. शून्य, जोडवी घालण्याचे फायदे. शून्य एक, विवाहित स्त्रिया पायातल्या तीन बोटांमध्ये जोडवी घालतात. हा दागिना केवळ शृंगाराची वस्तू नाही, तर त्यापासून स्त्रियांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दोन, दोन्ही पायांत जोडवी घातल्याने शरीरातील हॉर्मोनल सिस्टम योग्यरित्या कार्य करत. तीन, जोडवी घालण्याने थायरॉइडचा धोका कमी होतो. चार, जोडवी ॲक्युप्रेशर उपचार पद्धतीवर कार्य करतात, ज्यामुळे शरीरातील खालील अंगाचे मज्जासंस्था आणि स्नायू मजबूत होतात. पाच, जोडव्यांमुळे एका विशिष्ट रक्तवाहिनीवर दाब निर्माण होत असल्यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीतपणे चालू राहतो. या प्रकारे जोडवी स्त्रियांची गर्भधारणा क्षमता निरोगी ठेवते व मासिक पाळीही नियमित होते. पैजण घालण्याचे फायदे. एक, पैजण पायातून निघणारी शारीरिक विद्युत ऊर्जा शरीरात संरक्षित ठेवते. दोन, पैजण स्त्रियांचे पोट आणि त्यांच्या शरीरातील खालील भागातील फॅट्स कमी करण्यात मदत होते. तीन, वास्तुशास्त्रानुसार पैजणातून येणा या स्वराने नकारात्मक ऊर्जा दूर होते. चार, चांदीच्या पैजणामुळे पायाचे घर्षण होऊन पायाचे हाड मजबूत होते. पाच, पायातील पैजणामुळे महिलांची इच्छा शक्ती मजबूत होते. याच कारणामुळे स्त्रिया स्वतःच्या आरोग्याची काळजी न घेता कुटुंबाच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यात दिवस घालवून देते. सहा, पायात सोन्याचे पैजण घालू नये, याने शारीरिक उष्णतेचे संतुलन बिघडून गंभीर आजार होण्याची शक्यता असते. अंडरस्कोर अनुभव हेच खरे वैशिष्ट्य.